नाही पाठवलंय.
तर बघा किती तयारी फुल आहे आणि गाडीमध्ये सगळं बसून राहिलेलं आहे.
अपने को डबल ए का मैच ले, मतलब हम ले पाएंगे कि नहीं कभी?
हा.
ये मैच कभी ले पाएंगे?
अरे तो मला ना अमेझॉन वाल्यांनी मला हँडल पाठवलाय, म्हणजे सेट लोक पण हँडल पाठवायला लागले.
खरं तर आम्ही दादूच्या या संघाला ही मॅच विन देणार आहेत, कारण की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. आम्हाला ग्राउंड सुद्धा नाहीये, परंतु आम्ही त्यांच्या इथे जाऊन त्यांच्या टीम
म्हणजे असं तेटला रे एखाद अमेझॉनचा.
दे दोस्तों तुम्ही नागू शकत आहे अलग क्रिकेटचे टी शर्ट order back to back KIA करता है अलग બસો અઢીસો ત્રણસો ને સાડે ત્રણસો માં લગભગ બહુ મસ્ત ક્વોલિટીમાં બનાવી દીધા થાય.
नवीन आहे.
ક્વોલિટી જે ગોટ કરતા ક્વોલિટીમાં નો કોમ્પ્રોમાઇઝ રહે. તમે નાગુ શકત आहे अलगમાં. હા ભાઈ.
चांगला नाही दिसत रे. ते तुम्ही बघू शकता, आम्ही आता गाडी करून आलेला आहे आणि आज तर फुल तयारी आहे, म्हणजे एकदम तयारी मोठी आहे. आणि आज बक्षीस मारल्याशिवाय आम्ही जाणारच नाही, एवढी तयारी करून आलेला आहे. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता, बघा एवढं.
मित्रांनो, इथे श्री समर्थ वडवली संघाचं आगमन झालेलं आहे. लगेच नाणेफेकीसाठी यायचं मित्रांनो, कर्णधाराला पाठवून द्या. श्री समर्थ वडवली तर शतक संपतं. या तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या
तुम्ही बघू शकता बघा किती तयारी करून आलेले आहेत. आणि आज आम्ही फायनल पोहोचू असं आमचं तयारी करून आलेलं आहे पूर्ण. हे साईडला तुम्ही बघू शकताय बघा हे इथं.
काही जण संघाला जिंकण्यासाठी चार चेंडू सहा धावा. बघूया पुढचा चेंडू आणि त्याच्या पेटी चेंडू चेंडू जातो ऑफ साईड एक धाव मिळते. एका धावावर समाधान मानतात काही जण. तीन चेंडू पाच धावा.
आता अजून झालंय.
आता चांगला एक जे टीम चांगली पिक करत नाही.
अजूनही.
ज्या पद्धतीची गोलंदाजी अप्रतिम आहे. दुसऱ्या साईडला जर का पाहिलं तर विपुल वडोली संघाचा एक अप्रतिम, सध्याच्या घडीचा एक जबरदस्त फलंदाज. नजीकच्या काळामध्ये बऱ्याचशा टुर्नामेंट त्याने अप्रतिम खेळल्यात वाडा क्षेत्रामध्ये आणि तो खेळाडू स्ट्राईक वरती आहे. अपकमिंग खेळाडू आहे, परंतु एक चांगली ॲबिलिटी आहे या खेळाडूकडे. जरूर पहिला चेंडू फेकण्याकरिता राईट ओव्हर the wicket गोलंदाजी ट्रॅक वरती येतोय. पहिला चेंडू यावेळेला फटका फसलाय. इन the air, बऱ्याच काळापर्यंत चेंडू हवेमध्ये राहिलाय आणि तिथं जर का पाहिलं तर मिस अंडरस्टँडिंग झाले, कारण अशा पद्धतीचा झेल पकडणं खूप गरजेचं होतं. तर तो विनोद थोडासा इंजर्ड देखील आहे. ज्या पद्धतीने डहाणू तालुक्यातील एक मोठी स्पर्धा, मोरगावची स्पर्धा, त्या ठिकाणी चेंडू अंगठीला लागला आणि तिथं मात्र थोडासा इंजर्ड झालाय. त्यामुळे अशा पद्धतीने झेल पकडणं थोडस त्याच्यासाठी मुश्किल आहे. आणखी एक या वेळेला स्ट्रोक फसलाय, हवेमध्ये चेंडू राहिलाय आणि फैजान. खराब फिल्डिंगचं दृश्य आखर टीमच्या माध्यमातून. पण आखर टीमला अशा पद्धतीची फिल्डिंग करण्यामध्ये आपण पाहत नाहीयेत. चांगली फिल्डिंग सातत्याने.